Hey guys, good morning. Welcome back to my YouTube channel. तर आहो बनवत आहे स्पेशल नाश्ता. काय बनवत आहे? काय बनवत आहे?
मॅगी.
आज माझी तब्येत काय बरी नाही. कालच आलो आम्ही पुण्याला. तर हे बघा, मॅगी बनवत आहे मस्त अशी. नवरा असा तर असा, म्हणून मी सारखं बोलत असते प्रत्येक व्हिडिओत, नवरा असावा तर असा, बायकोची काळजी घेणारा. I love you.
I love you so much.
अजून काय पाहिजे बायकोला सांगा? बायकोला एवढंच पाहिजे, बरोबर ना?
बरोबर आहे.
त्यामुळे सगळ्यांनी असंच बायकांना आनंद ठेवण्याचा प्रयत्न करत राहावा जास्तीत जास्त. काय मग?
बोल की, काय म्हणतो तुझ्याकडे?
सात दिवसात जरा तब्येत उतरल्यासारखे वाटायला लागले.
हा ना.
हां.
जेवतच नव्हतं ना बायकोचे.
बायका नव्हती म्हणजे जेवत नव्हते काय?
हं.
अरे बाबा नाही. मग आता दोन दिवसात कवर होईल काय? हां.
बोल की.
मग काय केलं सात दिवसात?
काय केलं बायकोच्या आठवणी?
टेन्शन फ्री. बाईक हां, ते वाटलंच मला. बायको नाही काय नाही, सकाळी उठायचं मस्तपैकी, बरोबर?
गलत गलत.
गलत नहीं, सही, मैं सही बोल रही हूँ. सुबह उठने का आराम से, कोई किटकिट नहीं, कोई झंझट नहीं, कुछ नहीं. हंसताय बघा कसं.
किटकिट. तुम किटकिट हो क्या?
मैं किटकिट नहीं हूँ, जस्ट मैं बोल रही हूँ.
टिक टिक हो.
हम्म. सब पति अपने पत्नी को किटकिट समझते हैं ना, झगड़े लोग.
हम नहीं समझते, वो खुद समझते.
हाँ, पता है मुझे.
वो खुद ही समझते.
हम्म, आराम की जिंदगी एक हफ्ताभर.
निवांत.
निवांतमध्ये. तर आता अं, मी सु सात दिवस सुट्टीवर होते, पण तुम्हाला दाखवते मी घरात किती पसारा ठेवलेला आहे पूर्णपणे. आणि कपडे तर एक आठवड्याचे साठवून ठेवलेले आहे, ते धुवायला लागणार आहे. म्हणजे एक आठवड्याचा आराम केलेला काही फायदा नसतोय माझा. आहे की एक दोन दिवसात माझा तो पुरेपूर आराम केलेला सगळं निघून जातोय. काय करता आता? <coughs> मॅगी, मॅगी मसाला मॅगी.
मस्त असं मसाला मॅगी बनवत आहे आहोत. तर मी मस्त असा आराम करणार आहे थोडा वेळ. तर guys
Chicken Maggi.
Chicken Maggi बनवत आहे अहो. <laughs> चिकन मॅगी नाही, जास्त ते असंच मस्करी करत असतात नेहमी प्रत्येक वेळी, तर त्यांचं कोणती गोष्ट सिरियस घेऊ नका. तर अहो मस्त अशी मॅगी बनवत आहे. तो वेळ मला मला कसं तरीच होते हो. <laughs> होते हां.
कसं तरी होते.
<coughs> खोकला वगैरे लागला. मी जरासं जाऊन आराम करते तोपर्यंत अहो बनवतील मस्त असं गरमागरम मॅगी. तर खाऊया आपण मॅगी गरमागरम. प्रियंका चलो नाश्ता के लिए.
प्रियंका, ब्रश नंतर कर.
<laughs>
आता थोडं आम्ही चालू करू का?
काय स्वतःला किती घेतले बघा. <laughs> छान झालंय काय? तर आल्या आल्या आहोंना लावलेला आहे कामाला, साफसफाई करायला लावलेली आहे. पाहू शकता घराचा एक आठवडा गेला, घराचं काय अवस्था झालेली आहे. मी काय म्हणते, लावा जरा अजून तिकडच. बाब्या कसं वडतंय ते ताणून, ती झोका खेळत असते अशी. हम्म बाबू आमचं झोपलेलं आहे बघा. बाबू काय काम करू देत नाही, त्याला मेकअप हवाय. तर माझ्याकडं मेकअपचं साहित्य नाही, कारण मी मेकअप काय यूज करत नाही, त्यामुळं. काय काम करा आता छान छान अशी जरा घरातले पण. मम्मीला सोडून कसं का तुझ्याकडे <laughs> क्रीम खाऊन पप्पाला बिस्किट देते.
एकच एकच एकच. हम्म, बस.
ओ ओ वाव, नवीन स्टाईल.
लवकर बाद झाली गाडी.
अ पप्पाला लगेच, पप्पा पप्पाला लगेच माझे खाऊ. अरे बेबी, असं काय आहे वेड्यासारखं? सावकाश.
मी झालं, चालू.
चला तर गाईज, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
मम्मी.